नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सातारा येथील राज्यस्तरीय अजिंक्यपद दांडपट्टा स्पर्धेत नांदेड जिल्ह्याला एकूण पाच पदके.
समूह म्हणजे एकत्ररित्या सादर केला. आपल्याला यांनी मानाचा मुजरा केलेला आहे आणि मग आपला हा पट्टा बुरुज सादर करण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
खेळाडूंचे विविध स्तरातून कौतुकास्पद अभिनंदन होत आहे. सातारा येथे नुकत्याच पार पडलेल्या दुसरी राज्यस्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद स्पर्धेत नांदेड जिल्ह्यातील पाच खेळाडूंनी आपले क्रीडा कौशल्य दाखवत एकूण पाच पदके प्राप्त केली असून या क्रीडा क्षेत्रात नांदेड जिल्ह्याचा बहुमान वाढविला असल्याने त्यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे.
या पट्ट्याच्या शस्त्रामध्ये हा एक सुंदर असा मुजरा आहे. विविध शरीराच्या भोवतीनं पट्ट्याचे वार करत आपल्या मावेतील शत्रूपासून संरक्षण करत या भोवरचण्यामध्ये शत्रूला आणून कापण्याचं काम ह्या दक्षिणेमध्ये केलं जातं.
दांडपट्टा क्रीडा कलेचे रा राजधानी म्हणून परिचित असलेला ना सातारा जिल्हा येथे नुकतीच दुसरी राज्यस्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद स्पर्धा संपन्न झाली.
त्याला समूह असं म्हटलं जातं आणि मंडलिकांच्या भाषेमध्ये कैची हा प्रकार म्हटला जातो. सुंदर असा बनवला गेली.
सदरील स्पर्धेत क्रीडा प्रशिक्षक तथा नांदेड जिल्हा दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे जिल्हा सचिव बालाजी एल.
स्वतःला प्रयत्न करूया, टाळ्या वाजवून आपण खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि मुली शस्त्र घेतात.
गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली एकूण पाच खेळाडूंनी सहभागी होऊन नांदेड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले आहेत.
आपण असं त्या त्या मुलीच्या हातामध्ये मोबाईल असतो, पण या मुलींच्या हातामध्ये सलोनी सुरजसे अग्न
तसेच आपल्या क्रीडा कला कौशल्य गुणांची छाप सोडत विजय प्राप्त करून विविध पदके प्राप्त केली आहेत.
नमस्कार.
यात सलग दुसऱ्या वर्षी सहभागी होऊन आपले क्रीडा कला कौशल्य दाखवत सलोनी विनोद सुरदसे या खेळाडूंचे अथांग असे परिश्रम घेऊन वरिष्ठ गटातून प्रथम क्रमांक मिळवून गोल्ड मेडल प्राप्त केले.
प्रारंभ.
या स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल प्राप्त करणारी ही नांदेडची पहिली स्पर्धक आहे. तर विजय संजय राठोड यांनी चौदा वर्षे वयोगटातून तृतीय क्रमांक मिळवून ब्रॉन्झ मेडल प्राप्त केले. तसेच सिद्धी विवेक पवार हिने अठरा वर्ष वयोगटातील तृतीय क्रमांक मिळवून सिल्वर मेडल प्राप्त केले. जान्हवी विनोद सोनारीकर हिने सोळा वर्षाच्या आतील वयोगटातून तृतीय क्रमांक मिळवून ब्रॉन्झ मेडल प्राप्त केले आहे. आणि ऋतुजा शिवाजी कदम हिने सोळा वर्षाच्या आतील वयोगटातून तृतीय क्रमांक मिळवून सिल्वर मेडल प्राप्त केले आहे.
समूह म्हणजे एकत्ररित्या सादर केला.
उप उपरोक्त पाच खेळाडूंनी नांदेड जिल्हा दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे प्रतिनिधित्व करत आपल्या नांदेड जिल्ह्याला पाच पदके मिळवून दिले आहेत.
आपल्याला यांनी मानाचा मुजरा केलेला आहे आणि मग आपला हा पट्टा बुरुज सादर करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. या पट्ट्याच्या शस्त्रामध्ये हा एक सुंदर असा मुजरा आहे.
ही नांदेड जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब असल्याने सर्व विजय प्राप्त करणाऱ्या खेळाडूंचे नांदेड जिल्हा दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष उत्तम बाबळे व मुख्य प्रशिक्षक तथा दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे सचिव बालाजी गाडेकर यांनी कौतुक केले आहे.
विविध शरीराच्या भोवतीनं पट्ट्याचे वार करत आपल्या मावेतील शत्रूपासून संरक्षण करत या भोवरचण्यामध्ये शत्रूला आणून कापण्याचं काम ह्या दक्षिणेमध्ये केलं जातं.
तसेच रा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी सलोनी विनोद सुरदसेची निवड झाली असल्याने पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
त्याला समूह असं म्हटलं जातं आणि मंडलिकांच्या भाषेमध्ये कैची हा प्रकार म्हटला जातो.
तर वरील सर्व विजयी खेळाडूंचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे.
सुंदर असा बनवला गेली. स्वतःला प्रयत्न करूया, टाळ्या वाजवून आपण खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि मुली शस्त्र घेतात.
प्रतिनिधी पाराजी गाडेकरसह जिल्हा निवेदिका लक्ष्मी शिरसाट, Active Marathi News, Ahilyanagar.
आपण असं त्या त्या मुलीच्या हातामध्ये मोबाईल.
सलोनी सुरजसे, आगमन. नमस्कार. प्रारंभ झाला. युगल.